नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण सीझनेबल रेसिपी म्हणजे हे उन्हाळ्यामध्ये जे मूग निघते ना, हिरव्या मुगाच्या शेंगा, त्याची भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, लसण, जिऱ्याचा पेस्ट जाडसर असा आणि कोथिंबीर आणि इथे हिरव्या मुगाच्या शेंगाचे दाणे घेतलेले आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक बारीक चिरलेला ना कांदा एक मोठ्या आकाराचा घेतलेला आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता आपण कांद्याला ना छान असं फिरवून घेऊन ब्राऊन कलरचा किंवा सॉफ्ट जोपर्यंत होत नाही हा कांदा तोपर्यंत आपण याला ना फिरवून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये लसूण आणि जिऱ्याचा पेस्ट टाकून घेऊया. लसूण आणि जिऱ्याचा पेस्ट मी जाडसर असा करून घेतलेला आहे. तर बघा, मी इथे कोणताही मसाला वापरणार नाही आहे. बिना मसाल्याचीच एकदम भन्नाट अशी जबरदस्त चवीची ही आपण हिरव्या मुगाच्या शेंगाच्या दाण्याची भाजी करणार आहे. तर बघा, आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक बारीक कट करून, याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे, कांदा आणि टोमॅटो छान असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. नंतर टोमॅटो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत फिरवायचं. बघा आता टोमॅटो वगैरे सॉफ्ट झालेला आहे. याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया, चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि हळद टाकून घेऊया, धनिया पावडर टाकून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, जर तुम्हाला मसाल्याची करायची असेल आणि मसाला टाकायचा असेल तर या स्टेजवर तुम्ही कोणताही घरगुती एक चम्मच मसाला टाकू शकता, पण बिना मसाल्याची सुद्धा खूप छान अशी ही भाजी होते. तर मसाल्याचं जास्त खाण्यापेक्षा कधी कधी बिना मसाल्याचं खाल्लेलंही छानच असते. आता नंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया, कारण की हे जे मसाला आहे तो बुडाला लागायला नको, त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि फिरवून घेऊया. तर बघा, इथे कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, पण भाजी ही मसाल्याच्या भाजीलासुद्धा मागे पाडेल अशी चवीची होणार आहे. तर आता आपण याला ना छान असं प्लेट झाकून घेऊया 4 ते 5 मिनिटे कमी गॅसवरती. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर बघा छान असं मसाल्याला ऑइल सुटलेलं आहे वरतून, तुम्हाला दिसत असेल, म्हणजे आपला हा मसाला रेडी झालेला आहे शिजण्यासाठी. आणि जे आपले दाणे होते ना मुगाचे, हिरव्या मुगाचे शेंगाचे, तर ते याच्यामध्ये मी पूर्ण दाणे टाकून घेणार आहे आणि या दाण्यालासुद्धा ना फिरवून घ्यायचं आहे. तर काही काही भाज्या अशा असते म्हणजे नॅचरली जे निघतात ना, त्याच्यामध्ये बिना मसाला टाकताही खूप छान होते, चविष्ट होते. आणि ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत, इवन भातासोबतसुद्धा खूप छान लागते. तर बघा, मी इथे सोले टाकून दाणे टाकून घेतलेले आहे आणि आता आपण मीठ टाकून घेऊया.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे वरतून. तर इथे मी 1 ते 2 चम्मच मीठ टाकून घेतला. परत याला ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे मीठ आपलं पूर्ण मिक्स झालं पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. नंतर परत आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर परत ना आपल्याला हे झाकून घेऊया, म्हणजे जे आपण दाणे टाकले ना ते छान असे सॉफ्ट होणार. छान 7 ते 8 मिनिटे कमी गॅसवरती याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. नंतर काढायचं आहे आणि याला परत न फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अशी सुकीच भाजी हवी असेल तर तुम्ही या स्टेजवरती थोडंसं आणखी शिजू देऊन भाजी बंद करू शकता. पण मला इथे थोडीशी रश्श्याची भाजी हवी आहे, त्याच्यासाठी मी आधी इथे वाफाळून घेतलेले आहे हे जे दाणे आहे ते. नंतर मी पाणी टाकणार, जेणेकरून आपल्याला रस्सा हा बाजू म्हणजे राहणार, शिल्लक राहणार. जर आपण न वाफाळता घेतला तर रस्सा आटून जाते. त्याच्यासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला आणि मग नंतरच पाणी टाकायचं आहे. तर बघा पाणी टाकून घेतलेलं आहे छान असं. आणि परत आता याच्यावरतून ना कोथिंबीर टाकून घेऊया. चव खूप छान येते फ्रेंड्स कोथिंबीराने. आणि आता आपण झाकून घ्यायचं आहे प्लेट. परत ना 7 ते 8 मिनिटे शिजू द्यायचे आहे. दाणे हे ऑलरेडी शिजलेलेच असते, पण पाणी टाकलं तर थोडीशी त्याची वाफ काढून घ्यावी लागेल आपल्याला. तर बघा मी पाणी टाकलं होतं, त्याचं बरंचसं पाणी आटलेलं आहे आणि थोडंच उरलेलं आहे. तर एवढी ग्रेव्ही इनफ आहे. आणि बघा जवळून किती भारी दिसत आहे, स्मेलसुद्धा खूप छान येत आहे फ्रेंड्स. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असेल तर. तर भेटूया परत आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आणि प्लीज प्लीज इथपर्यंत आले आणि बघूनच गेले तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून टाका. तर माझ्या चॅनलवरती खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, चेकआउट करायला विसरू नका. भेटूया परत, बाय.